आज आपण घेतलेला आहे रव्याचा केक बनवणार आहे. त्यासाठी घेतलेले एक वाटी साखर, एक वाटी रवा. हे आता छान मिक्स करून घ्यायचं आहे मिक्सरला. त्यासाठी मी आता रवा त्याच्यामध्ये ओतणार आहे. रवा ओतून घेतला आहे. हा आता छान बारीक करून घ्यायचा. त्याच्यानंतर ही साखर बारीक करून घ्यायची. नंतर आपण साखर बारीक करून घेऊया आता. हे बघा, आज आपण घेतलेला आहे रव्याचा केक बनवणार आहे. त्यासाठी घेतलेले एक वाटी साखर, एक वाटी रवा. हे आता छान मिक्स करून घ्यायचं आहे मिक्सरला. त्यासाठी मी आता रवा त्याच्यामध्ये ओतणार आहे. रवा ओतून घेतला आहे. हा आता छान बारीक करून घ्यायचा. त्याच्यानंतर ही साखर बारीक करून घ्यायची. नंतर आपण साखर बारीक करून घेऊया आता. याला किती छान असा फेस आलेला आहे. आता आपण बारीक करून घेऊया. हे बघा, चांगलं मिक्स करून घेऊ. हे बघा असं. आणि आता हे या भांड्यामध्ये काढून घेऊया. आणि हे बघा, आपण पाच मिनिटासाठी ठेवलेलं हे मिश्रण आता काढून घ्यायचं आहे. हे बघा, हे खूप घट्ट झालेलं आहे. हे बघा, आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण थोडंसं इनो टाक पाणी टाकून घेऊया. आणि हे आपण कुकरचं भांडं घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण आता ठेवणार आहोत. ह्याच्या आतमध्ये सगळं सामान काढून घ्यायचं आहे.
इडलीचं भांडं आहे.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे ते. त्यासाठी मी ह्याच्यामध्ये मीठ टाकणार आहे. त्यामुळे मिठामुळे ते छान होऊन जाईल.
इथं आहे बघ वाटीत.
त्यासाठी मोठं मीठ ठेवायचं आहे.
मोठं नाही, हे बघ इथे बारीक मीठ आहे. हात.